हॅलो फ्रेंड्स, कर तू काय हॅलो. तर आज मी माझ्या एका नवीन ब्लॉगला सुरुवात करते आणि ही आहे माझी मनीमाव. तर आज ब्लॉग सुरू करण्याचं कारण म्हणजे आजपासून मी माझी दिवाळीची जी साफसफाई आहे, क्लिनिंग, तर ते सगळं चालू करते. पण मोठा टास्क हा आहे माझ्यासाठी माझं बाळ, कारण घरात दिवसभर आम्ही दोघे असतो आणि सकाळचं जे जेवण आहे, मी सचिनला टिफिन देते, त्यामध्ये फटकन होऊन जातं. कधी कधी ही जर उठली तर अर्धा तासाच्या जेवणाला <laughs> 2 तास लागतात. पण ठीक आहे, माझा टिफिन बनवून झाला आहे आणि मला पोळ्या बनवायच्या त्या मी नंतर करेल, कारण मला आत्ता तरी भूक नाही आहे. पण आज सगळ्यात मेन म्हणजे एक तर झालं काय, आम्हाला ना सूतक होतं, त्यामुळे नवरात्रीचे दिवस मला पूजा वगैरे काहीच करता आलेलं नाही, दिवा लावता आला नाही. मग मी म्हटलं की आमचं सूतक वगैरे सगळं मिटलंय, तर एक तर घर तर क्लीन केलंच पाहिजे <laughs> सूतक झाल्यानंतर, पण सगळं अंथरूण वगैरे पण धुवायचं आहे. आणि मी म्हटलं माझी माऊजी आहे, माझ्या घरी लक्ष्मी आले, तर आपण तिची आज छानपैकी पूजा करूया, कारण छान नवरात्रीचे दिवस, एकच दिवस बाकी आता. तर आज मी माझ्या मनी मावची पूजा करणार आहे, छान सागर संगीत. किती करू देईल I don't know, तिलाही माझ्याबरोबर वाईस द्यायचा. तर आणि आणि ना माझं मी ना ड्रॉइंगचे वगैरे क्लासेस घेते, कोचिंग क्लासेस. कसं ओरडता? तर मी ना ड्रॉइंगचे वगैरे सगळे क्लासेस घेते आणि माझ्याकडे बऱ्याच मुली येतात. तर माझ्याकडे ज्या पण मुली येतात तर मी त्यांना त्यांचंसुद्धा कन्यापूजन करायचं ठरवलं आहे. आणि कंजक ज्याला म्हणतात त्याला, ते आज होणार आहे. आणि त्यांच्यासाठी छान छान गिफ्ट, थोडं जेवण वगैरे असं सगळं आहे, सागर संगीत. <laughs> तर फायनली मला घर क्लीन करायचं. मी मावचं जेवण बनवून ठेवलेलं आहे, पण ते गार होत आहे. तोपर्यंत मी सोफा वगैरे पुसते. आधी तर मला गिझर लावावं लागेल गरम पाण्यासाठी, कारण गरम पाण्याने सोफा पटकन क्लीन होईल. हो. आणि मग मी तिला छान जेवू घालते. कर्टन काढायचं आहे मला वॉश करायला. आणि I think मला ना थोडंसं बॅकड्रॉप करायचं आहे की जिथे मी पूजा वगैरे करू शकेल मुलींची. असं बघू, जितकं होऊ शकेल तितकं मी करेल, कारण मला ना दिवसभर हिच्या मागे करावं लागेल. हिचं खाणं पिणं, अंघोळ, शी शू सगळंच चालतं दिवसभर. तर तरी मी प्रयत्न करते थोडंफार घर डेकोरेट करण्याचा आणि क्लिनिंग पण होऊन जाईल आज, कारण हो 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 कारण आज क्लिनिंगच होणं इम्पॉर्टंट आहे आणि संध्याकाळी कंजक आहे.
तर मी असं जर बघितलं तर ती शांत होऊन जाते. चलो स्टार्ट. तर ही आहे माझी माऊ, जी आता जेवण करणार आहे आणि तिच्यासाठी मी छान असं हे बनवलं. हे बघा, मुगाची डाळ जी आहे तर तिची पेज बनवली आहे मस्तपैकी. माझ्यासाठी ना हा खूप मोठा टास्क असतो की छानपैकी बेबीला खाऊ घालणं. तर माझं बेबी तसं खूप गुणी आहे, कारण मी जेव्हा बाकीच्यांची बेबी बघते तेव्हा पण कसं असतं ना की एक तर मला माझ्या ऑफिसचं काम आहे, मला यूट्यूबचं काम आहे, मला माझे क्लासेस असतात, माझे स्टुडंट्स येतात ते काम आहे, मला घरातलं सगळं काम करायचं आहे, प्लस मला या एका गोंडस अशा मुलीला सांभाळायचं आहे. तर खूप हेक्टिक होतं माझं. आणि म्हणून सांग जेव जेव कसं आहे, डाळ कशी आहे मुगाची. आणि मला ना माऊसाठी, म्हणजे मागच्या वेळेस मला माझ्या आईने बनवून दिलेलं, आम्ही जेव्हा राजस्थानला वगैरे गेलो तेव्हा, की सगळ्या डाळी मिक्स करून 1 2 3 प्रकारचं फूड तिच्यासाठी. पण इथे काय होतं ना, या गोष्टी मिक्सरमध्ये बारीक नाही होत डाळ वगैरे, मग घरघंटी किंवा चक्कीतून पिसून यावं लागतं आणि मग हिला घेऊन जाणं तर शक्यच नाही ना. सो आणि मला तिला पॅकेट फूड पण नाही द्यायचं आहे, त्याच्यामुळे मग आता आज उद्यामध्ये मी बनवेल. तर आता फायनली मी माझ्या दिवाळीच्या साफसफाईला सुरुवात करते आणि आज माझ्याकडे छान कंजक पण आहे. तर सगळ्यात आधी मी पडदा जो आहे तो धुवायला काढून घेतला आहे, म्हणजे जोपर्यंत माझी साफसफाई होईल तोपर्यंत तोही वॉश होऊन जाईल. आणि छानपैकी सगळं करायचं आहे मला. सोफा मी सरकवला आणि मी रोज एवढं झाडते तरीसुद्धा सोफ्याच्या मागे एवढी धूळ येते, परत पडदे खराब होतात. आपण रोज स्वच्छता करतो पण तरी इतकी धूळ कुठून येते मला तर प्रश्नच पडतो. पण अशी माझी माऊ पण आहे माझ्या बरोबरीला आणि माऊला पण माझं हेल्प करायचं आहे. तर चाललंय माझं आणि एकीकडे तिलाही बघते आम्ही. तर होतं काय ना की तिच्याबरोबर काम करणं थोडं अवघड होऊन जातं, नाही तर हे काम करायला मला अजिबात वेळ लागत नाही, पण तिच्याबरोबर काम करणं मला खरंच अवघड होतं आणि तिच्याकडेही बघावं लागतं. तर सोफा मी आता सगळा स्वच्छ पुसून घेते, कारण आपण दिवसभरात सगळ्यात जास्त सोफा यूज करतो, सोफ्यावर बसतो, आपले घामाचे डाग वगैरे लागतात. कधी कधी आपण काही खातो तर ते सुद्धा सांडतंच, कितीही नाही म्हटलं तरी. तर मी सोफा वगैरे स्वच्छ सगळं करून घेते आणि मला एकीकडे आजच्या डिनरची पण प्रिपरेशन करायची आहे. माझ्याकडे साधारणतः 9-10 मुली येणार आहेत जेवायला. त्याच्यानंतर माझ्या बाजूवाल्या आंटी आहेत त्यासुद्धा येणार आहेत जेवायला. तर मग सगळ्यांचं मला जेवण बनवायचं आहे आज, तर जरा क्वांटिटी जास्तच असणार आहे. तर मला जे जे हवं होतं ना ते डीमार्ट रेडीवरनं घरीच मागवलं, कारण मला बाहेर जाणं शक्यच नाही. आणि मला असं वाटतं ना की ऑनलाईन मागवलेलं थोडं मला सोयीस्कर पडतं. होतं काय ना, डीमार्टला जर गेलं ना, घ्यायच्या असतात किराण्याच्या वस्तू, पण मी खरंच किराण्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून बऱ्याच गोष्टी घेऊन येते जे जे आवडतं ते. आणि मग ते 2000चं बिल कधी 4000 होतं ते कळतही नाही. आणि असं तर इन्स्टामार्ट आणि झेप्टोवरनं चालूच असतं काही ना काही. दूध असेल, परत ब्रेड असेल, अंडी असतील किंवा घरातल्या भाज्या असतील, तर हे सगळं मी इन्स्टामार्ट किंवा झेप्टोवरनंच मागवते. कारण मला ना आता बाहेर जाणं शक्य नाही होत, हिला घेऊन जा. आणि सचिनचं पण असं आहे की त्याला या गोष्टी एकट्याला नाही आणायच्या, त्याला मी पाहिजे. मग तो गाडीत बसणार, मग मी उतरून सगळं आणणार, त्याच्यापेक्षा असं वाटतं दारात येतंय सगळं तर जाऊ द्या. आणि इथे ना एक किसान कनेक्ट म्हणून ॲप आहे, जे फक्त मुंबई ते नाशिकमध्ये नाही आहे. तर तिथे इतक्या फ्रेश भाज्या येतात ना किसान कनेक्टवर, आणि त्या भाज्या आम्हाला आवडतात. भाज्यांची क्वालिटी खूप चांगली असते. तर श्रीजा खूप आवाज <laughs> करत होती, त्याच्यामुळे मग मी म्हटलं तुला मी गाणे लावून देते काहीतरी, तू बघ. पण तिला ना मी आधीपासूनच टीव्हीची सवय नाही लावली, त्यामुळे ती टीव्हीच बघत नाही, तिला माझ्याबरोबरच काहीतरी खेळायचं असतं. आणि मग मी तिच्यासाठी डान्स करते, म्हणजे मी अशीच तोंडाने गाणी म्हणूनही डान्स करत असते तिच्याबरोबर. पण तिला हे सगळं खूप आवडतं, पण ती टीव्ही बघत नाही. म्हणजे कधी कधी मला असं होतं की यार आजच्या दिवस बघ मला, उद्यापासून नको बघू, पण असं नाही होत. तर माझ्यासाठी ना हे जे ऑनलाईन ॲप्स आहेत ते खरंच खूप कन्व्हिनियंट आहे असं वाटतं. आणि इतकी साफसफाई चालू होती माझी, नंतर तर मला खूप थकायला पण झालेलं. पण ते म्हणतात ना की जिथे स्वच्छता तिथेच लक्ष्मी असं. आणि असंही मी रोजच स्वच्छता सगळी करत असते, पण श्रीजामुळे काय होतं ना, एक काम करते परत बसते, तिच्यासाठी तिच्याशी खेळायचं, तिचं सगळं बघणं.
जवळ घेतलं तर असं माझ्या माऊला हसायचंय आणि जर मी तिला स्ट्रोलरमध्ये टाकलं तर तिला काम करायचंय, खाली बसायचंय, खेळायचंय आणि ते जे आहे ते शक्य नाहीये. तर आता मी काय करू? आणि खाऊन झालंय, सगळं झालंय, दूध पिऊन झालंय.
कोण आहे ही? कोण आहे? हाय कर, हाय हाय, <laughs> जोरात बोल, हाय बोल, हाय. अशी तोंडात फटकाच मारेल बघ, तोंडात टाकलं तर. हा घाणेरडी सवय लावू नको. हा हो म्हणजे बच्चा, अगं बाई, हा तुला कचक सोडून काम करायचंय ना मला.
तर आता मी गॅलरी साफ करायला घेतली आहे. तर माझ्याकडे ज्या आंटी येतात ना, तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही आज थोडं लवकर या आणि श्रीजाला थोडा वेळ सांभाळा, म्हणजे मी पटापट काम करेल. तर त्या छान सांभाळतात श्रीजाला आणि श्रीजाला त्यांचा खूप लळा लागला आहे. तर त्यांचा मला आत्ताच फोन आला की मी लवकर नाही येऊ शकत आहे, मला एका ठिकाणी कंजक आहे आणि तिथे मला स्वयंपाक करावा लागतोय. मी म्हटलं ठीक आहे, श्रीजा खेळते. तेवढ्यात आमच्या बाजूवाल्या आंटी आल्या आणि त्या श्रीजाला सांभाळत होत्या. मग माझी पटापट कामं होत आहेत. तर असं कोणीतरी मला साथ देतं, त्याच्यामुळे मी इतकं सगळं करू शकते. आणि खरंच माझ्या बाजूवाल्या आंटी इतक्या छान आहेत ना, त्या श्रीजाला खूप जीव लावतात आणि अगदी 10 मिनटं जरी असं छान आराम मिळाला ना तरी छान वाटतं. मग माझी पटापट कामं चालली आहेत. मी म्हटलं ठीक आहे. आणि श्रीजाला खरंच खूप लळा लागलेला आहे त्यांचा आणि तिचं कसं आहे ना, जे पण तिला खेळवतात ती त्यांच्याबरोबर छान खेळते. तर आता मी छान सगळ्या झाडांना पाणी टाकून घेते आणि मला खिडकी पण धुवायची होती. म्हटलं आधी गॅलरी साफ करून घेऊ आणि नंतर मग खिडकी धुऊ. खिडकीच्या जाळीवर भरपूर धूळ होती आणि पावसाळ्यामध्ये काय होतं ना, पाणी उडतं मातीचं वगैरे, त्याच्यामुळे पण खराब होऊन जातं. मग मी स्वच्छ खिडक्या पुसून घेतल्या आणि एकटीच घरात आहे, म्हटलं खिडकी चुकून लागायला नको, नाहीतर मी गॅलरीतच अटकेल. तर त्याच्यामुळे मग मी हे लावून घेतलं. तर सगळी कामं आवरली आहेत. आता संध्याकाळ झाली आहे. मग छान माझी देवपूजा, मी दिवाबत्ती पण केलाय आणि सचिन श्रीजाला खेळवत होता. हे कंजकसाठी गिफ्ट्स आणलेत सगळे आणि माझ्या बाजूवाल्या आंटी आल्यात हेल्प करण्यासाठी मला. तर त्या छानपैकी पुऱ्या करतायत, मस्त टपोऱ्या अशा फुललेल्या, आणि मला खरंच खूप हेल्प झाली आंटींची. तर आता मी खीर बनवली आहे इथे छानपैकी, त्यानंतर पनीरची भाजी बनवलेली आहे, तर भातसुद्धा बनवला आहे मी.
तर अंकलने तिला खूप छान छान टॉयज आणली आहेत. आणि श्रीजा, श्रीजा नवीन ड्रेस घालायचा आहे. मी छान असं बाहेरही आवरलंय.
तर मी कन्यापूजनासाठी काही गिफ्ट्स आणलेत. हे युनिकॉर्नचे पाउचेस आणलेले आहेत, त्यानंतर फ्रुटीचे पाऊच आणलेत, एक स्टेशनरीचं पाऊच आहे, त्यामध्ये पट्टी, पेन्सिल, खुडरबर, शॉर्पनर असं सगळं आहे. त्यानंतर चॉकलेट्स आणलेत आणि रबर बँड्स आणलेत मुलींसाठी. तर मी हे सगळं एका पाऊचमध्ये पॅक करते, म्हणजे मग मुलींना पण घरी राहायला सोपं होईल. तर खूप छान वाटतं जेव्हा आपण असं काहीतरी करतो, कारण आपल्या घरी कोणी येत असतं तेव्हा खूप छान वाटतं. मला तरी खूप आवडतात या गोष्टी करायला. आणि श्रीजाला सांभाळून एवढं सगळं स्वयंपाक करणं माझ्यासाठी खरंच एक टास्कच होता, कारण घरी आई असते त्यामुळे मॅनेज होऊन जातं, पण इथे सगळं मला करायचं होतं. तर मी सगळं छान नैवेद्य पण देवाला दाखवलं आणि मला छान कमळाची फुलंसुद्धा मिळाली आज. तर आता सचिन सगळ्यात आधी माऊची पूजा करतो आणि ती पण इतकी छान सगळं बसून सगळं करते, इतकं छान वाटतंय आम्हाला. आणि खरंच आमच्यासाठी हा खूप छान दिवस आहे. आम्ही पहिल्यांदाच असं छान तिचं कोडकौतुक करतोय, तर खूप छान वाटतंय.
तर हा आहे आजचा माझा लुक. मी छानसा ड्रेस घातलाय कारण साडी मी कॅरीच नाही करू शकत. सो मी छान मस्त ड्रेस घातलाय. आणि माझ्या बबड्याचा लुक तर मी दाखवलाच. मेरा ब्लॉग देखा है आपने?
हाँ.
कैसे बोलती हूँ मैं?
मुझे आपकी भाषा समझ नहीं.
भाषा समझ में नहीं आती. कि मेरा नाम क्या है?
पूजा मैम. आप अच्छी वीडियो बनाती हो. हाँ. जय माता दी, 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 जय माता. हेलो गाइस, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
जय माता दी. तर सगळ्या मुली माझ्याकडे आल्या छान कन्यापूजनासाठी. मी त्यांची सगळ्यांची छान पूजा करून घेतली आहे आणि खूप छान वाटतंय. मैं लेके जा. हो, ठीक है, जो खाना वो खाओ आप लोग.
घर पे लेके जाना बेटा, नहीं खाओ तो.
अच्छा लगा आपको खाना? आराध्या ऑलवेज एन्जॉय.
जोर से बोलो, आवाज नहीं आई. वैष्णो देवी माता की, अंबे मात की.
तर बाकी घरीसुद्धा श्रीजाला कन्यापूजनासाठी बोलवलं आणि मी तिला छान रेडी करून तिला घेऊन गेले सगळ्यांच्या घरी आणि तिचं खूप ठिकाणी कन्यापूजन झालं. तर मलाही खूप छान वाटत होतं आणि बाकीच्या मुलींबरोबर तीही खूप एन्जॉय करत होती. श्रीजा खरंच खूप गुणी बाळ आहे, ती अजिबात किरकिर करत नाही. मी तिला या दिवशी साधारणतः 10 ते 12 लोकांच्या घरी घेऊन गेली आहे. तिने सगळ्यांच्या घरी तिचे पाय धुवून घेतले, पायाला अलता लावून घेतला, पूजा करून घेतली, छान छान गिफ्ट्स घेतले आणि प्रत्येकाच्या घरी तिने थोडंसं खाल्लं.
तो आता आम्ही मस्त असं चाललोय सोसायटीमध्ये.
मला इतकं छान वाटत होतं. तर प्रत्येकाच्या घरी तिने छानपैकी पूजा केली आणि सगळ्यांकडे चणे, हलवा किंवा खीर आणि पुरी असा नैवेद्य होता. तर मलाही खरं तर चणेच करायचे होते, या दिवशी उपवास सोडायला चणेच करतात. पण माझ्याकडे ज्या मुली येतात ना क्लासला, तर त्या सगळ्यांना पनीर खूप आवडतं आणि त्या चणे कुणाच्याच घरी खात नाही, फक्त मग घरी ताट घेऊन जातात. तर मी जेव्हा त्यांना विचारलं क्या खाओगे, काय बनवू तुमच्यासाठी, तेव्हा त्यांनी सांगितलं की पनीर बनव. तर मला असं वाटतं देवीच्या रूपात आपण त्यांचीच पूजा करतो, त्या जे काही खातील तेच देवी खाईल. तर त्यांना पनीर आवडतं म्हणून मग मी पनीरच बनवलं आणि त्यांना खूप आवडलं, त्यांनी खूप एन्जॉय केलं पनीर. तर ठीक आहे, मुलांना जे आवडतं ते केलं पाहिजे असं मला वाटतं. तर सगळ्यांच्या घरी हलवा आणि शिरा किंवा खीर होती, पुरी होती, चणे होते. तर श्रीजाला मी प्रत्येकाच्या घरी थोडं थोडं टेस्ट केलं आणि तिने खूप एन्जॉय केलं आणि सगळ्यांबरोबर खेळली. काही लहान मुलं होती त्यांच्याबरोबर खेळली. पण नवीन घर आहे म्हणून अजिबात रडरड केली नाही, तर ते मला तिच्यातलं खूप छान वाटतं आणि खूप छान वाटत होतं इतक्याच जणांनी तिची पूजा केली आज. तर खरंच आजचा दिवस खूप सार्थकी लागला असं मला वाटतं. आणि तिला नवीन चेहरे बघताना खूप आनंद होतो, ती खूप एन्जॉय करते नवीन लोकांबरोबर. तर माझ्यातला हा एक गुण तिने खूप छान घेतला असं मला वाटतं. हसतमुख असते कायमच आणि प्रत्येकामध्ये घुळून मुळून मस्त खेळायला लागून जाते. नाहीतर बरीच मुलं रडरड करतात, चिडचिड करतात अशा वेळी, पण श्रीजा खरंच गुणी बाळ आहे. आणि आजच्या दिवशी सगळेच जण छान छान गिफ्टसुद्धा देत असतात, तर मुलींना ते खूप आवडत होतं की प्रत्येकाच्या घरी त्यांना छान छान गिफ्ट्स मिळत आहेत आणि मुली खूप एन्जॉय करत होत्या, सगळ्याच जणींची पूजा होते.
Are you enjoying? कैसा है पराठा आंटी को बोलो.
तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. कन्यापूजनाचा दिवस कसा वाटला, तुम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट केला हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूया पुढच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.